श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. समर्थ म्हणतात, आपलं मन काही कारणांनी जेव्हा अस्वस्थ असतं त्यावेळी शांत राहावं, कुणाशी काही बोलू नये. अशा वेळी डोळे बंद करून मनातल्या मनात स्वामींचे नामस्मरण करावं. एक लक्षात घ्या की आपले श्री स्वामी गुरु आपल्यासोबतच असतात. त्यांना आपल्या अस्वस्थतेचं कारण माहीत असतं. काही वेळा आपल्याला काही गोष्टी त्यांना शिकवायच्या असतात. नामस्मरण सुरू केल्यानंतर काही वेळातच आपल्या अस्वस्थतेचे ढग विरून जातात. मनाला प्रसन्न वाटतं. मनाला प्रसन्न वाटतं. अनेक प्रश्नांची उत्तरे आपल्याला अगदी सहजगत्या मिळतात. खूप काही शिकावयास मिळते. म्हणून ज्यावेळी मन अस्वस्थ असतं त्यावेळी कुणावरही राग न काढता नामस्मरण करणं हा एक चांगला उपाय आणि मार्ग आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.